2. बहुजन मानसिकतेची पार्श्वभूमी. भारत देशामध्ये परदेशी ब्राह्मणांच्या क्रूर कपटी कारस्थानानंतर ज्ञान व विकास ह्या मानवी जीवनासाठी अत्यावश्यक बाबी बहुजन समाजाच्या वाट्यावर आल्या नाहीत. हजारो वर्षांच्या सांस्कृतिक चळवळींच्या लढ्यामध्ये कपटी भिक्षेकरी ब्राह्मण वर्गाने बहुजन समाजास पराभूतच केलेले आहे. बहुजन समाजावर विजय मिळवण्यासाठी संख्येने कमी असलेल्या ब्राह्मणांनी वेळेनुसार तडजोडी केल्या. डावपेच बदलले, पण अंतिम उद्दिष्ट कधीच बदलले नाहीत. बहुजन समाजाने आता तरी आपल्या पराजयाचे, गुलामगिरीचे, गरिबीचे, अशिक्षितपणाचे, अज्ञानाचे, असुरक्षिततेचे, अंधश्रद्धेचे, अपमानाचे, आपापसातील भांडणाचे, आळसाचे, भीतीचे जाणीवपूर्वक संशोधन करावे, आत्मचिंतन करावे. कौटुंबिक, सामूहिक स्तरावर प्रामाणिकपणे आपल्या मागासलेपणाची कारणे शोधावीत. आपल्याला अडचण आल्यास विविध चळवळींमध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षित बांधवास विचारावे. नियमित वाचन करावे, चर्चा करावी. जगात ज्ञान हेच खरे धन हे सत्य समजून घेऊन मेंदूवर बिंबवावे. सर्वच बाबी प्रत्येक व्यक्तीस जसच्या तशा समजतील असे होत नाही. त्यासाठी चिकित्सा करावी आणि मराठा सेवा संघासारख्या चळवळींवर विश्वास ठेवावा. आमच्या मागासलेपणाचे मूळ कारण आमच्या मानसिक भीतीत आहे. आम्ही कोणतीतरी नवीन व हिताची बाब करताना प्रचंड भीत असतो. आमच्या प्रत्येकाच्या मनातली ही भीती हजारो वर्षांपासून आमच्या मनात रुतलेली आहे. आमचा आत्मविश्वास व आत्मसन्मान पूर्णपणे संपविलेला आहे. धार्मिक व सांस्कृतिक दहशतवाद आमच्या सामाजिक जीवनावर अधिराज्य गाजवत आहे. आपल्या नशिबातच मागासलेपणा आहे, ही मनावर बिंबवलेली स्पष्ट भावना आहे. माझ्या पूर्वजन्मात मी केलेल्या पापामुळेच मला ह्या जन्मात त्रास होत आहे, अशी आमची पक्की अंधश्रद्धा भावना झाली आहे. पाप, पुण्य, स्वर्ग, नरक, आत्मा, पूर्वजन्म, पुनर्जन्म, देव, राक्षस, भूत, पिशाच हे सर्व काल्पनिक शब्द ब्राह्मण भटांनी निर्माण केलेले आहेत. संख्येने कमी असलेल्या ब्राह्मणांनी बहुसंख्य बहुजन समाजाच्या मनात प्रचंड भीतीचा विचार घातला. त्यांचा मेंदू गुलाम केला. समाजमनावर भीतीचा दबाव निर्माण होण्यासाठी देव व धर्म याबाबत प्रचंड भीती निर्माण करण्याचे काम पुरोहितशाहीने केले. बहुजन समाजास अज्ञानी ठेवले. धर्मशास्त्रावर बोलण्याचे, लिहिण्याचे, ऐकण्याचे, चिकित्सेचे, विचाराचे व सर्व अधिकाराचे ब्राह्मणवर्गाने बहुजन समाजास नाकारले. कुणी असे अधिकार दाखवण्याचा प्रयत्न केल्यास त्याचा जाहीर शिरच्छेद करण्यात आला. समाजात दहशत निर्माण होण्यासाठी ब्राह्मणांनी शेकडो बहुजनांना जाहीरपणे मारले. त्यामुळे ब्राह्मण सांगतील तेच करायचे हा विचार ब्राह्मणवर्गाने बहुजन समाजाच्या मेंदूवर बिंबवला. पुढे पुढे सरसकट मारून टाकणे अवघड होऊ लागल्यामुळे ब्राह्मणवर्गाने बहुजन समाजास ज्ञानसंचय, उद्योगव्यवसाय स्वातंत्र्य यावर पूर्ण बंधने आणली. पापपुण्याचा विचार सांगून प्रचंड भीतीचा विचार बहुजन समाजाच्या डोक्यात घातला. गुलामीचे विचार मेंदूवर कोरले. मानसशास्त्राच्या नियमाच्या आधारे मेंदू गुलाम केला.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे राजसत्तेवर धर्मसत्तेचा अंकुश निर्माण केला. राजा हा देवाचा अवतार ठरवला. ब्राह्मण हा देवदूत झाला. देवाचे निरोप ब्राह्मण देवदूत राजास सांगे. अशा प्रकारे आमच्या बहुजनातील राजे लोकांची राजसत्तेची लालसा ब्राह्मण पुरोहितांनी हेरली. राजे व ब्राह्मण एक झाले. धर्मसत्ता ब्राह्मणांची व राजसत्ता ब्राह्मणांच्या गुलाम राजांची. आजही हाच प्रकार दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत चालू आहे. बहुजन, आदिवासी सरपंच ते प्रधानमंत्री राष्ट्रपती पडद्याआडचे मालक ब्राह्मणच आहेत. त्यांचे मेंदू ब्राह्मणच चालवतात. तपासून पहा. आमच्यावर विश्वास ठेवू नका. मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार 1. एकच बाब सतत सांगत राहिल्यास ती खरी वाटते. गोबेल्स तंत्र. 2. खोटी गोष्ट भावनेला जोडून सांगितल्यास ती खरी वाटते. हे ते महत्त्वाचे नियम आहेत. पाप, पुण्य, देव, पूर्वजन्म, पुनर्जन्म, मोक्ष, स्वर्ग, नरक हे सर्व हे शब्द दररोज डोक्यात घातल्यामुळे मेंदूचाच भाग झाले. खरे वाटू लागले. तसेच ब्राह्मणाला दक्षिणा दिल्यास तुझ्या मेलेल्या बापाच्या आत्म्यास शांती मिळेल असे सांगितल्यामुळे मेलेल्या बापाशी भावनिक संबंध जोडला. बापाने जन्म दिला, वैभव दिले व तुम्ही त्यासाठी काहीच करत नाही असे भावनिक आवाहन ब्राह्मण करतात. त्यामुळे अत्यंत बुद्धिमान लोकांचेही मेंदू बधीर होतात. याचाच अर्थ आम्ही गुलामीत वागतो आहोत. यामागे आमच्या मेंदूत कोरलेला चुकीचा गुलामीचा विचार आहे. कॅन्सरसारख्या व त्यापेक्षा भयानक रोगापेक्षाही महाभयानक मेंदूची गुलामगिरी हा रोग आहे. कॅन्सर पहिल्या अवस्थेत लक्षात आल्यास पूर्णपणे बरा होतो. त्यावर औषधांचा उपयोग होतो. कॅन्सर शेवटच्या टप्प्यात असल्यास अत्यंत अवघड शस्त्रक्रिया, महागडी औषधे, अनेक उपाय करूनही रोगी वाचण्याची शक्यता नसते. बहुजन समाजातील व्यक्तींच्या मेंदूलाच भटबाधेचा असाध्य कॅन्सर झालेला आहे. गुलामीचा विचार, भट विचार, भटबाधा असे ह्या रोगाचे प्रकार आहेत. ब्राह्मणी हिताचा विचार हाच मूळ जंतू आहे. याचाच अर्थ मेंदूतील भटी विचार बहुजन विचारांनी मारल्यास भटबाधेचा मेंदू कॅन्सर दुरुस्त होतो. स्वतःचे, स्वतःच्या सर्वच कुटुंबाचे व अंतिमतः बहुजन समाज.